की मॅडम हा मुद्दा आहे ना तो आबा म्हणजे makarandaaba आमदार यांच्या याच्यात तो चाललेला आहे, याचाच धक्का आम्हा सर्वांना बसला.
मी कुसगावचे सरपंच आहे. आम्ही हे विषय मॅडम समोर मांडत असताना कलेक्टर साहेब त्यांना म्हटले की यात makarandaabांचा हात आहे, त्यामुळे आम्हाला खूप धक्का बसला आहे ऐकून.
पार्टे आम्ही तिन्ही गावच्या एकसर, कुसगाव आणि वेहाळी तिन्ही गावच्या महिला आलेलो आहोत. इथं महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर आलेल्या आहेत. तिथे आम्ही आमचा एक अहवाल घेऊन आलो होतो, जेणेकरून आमच्या गावातील क्रशर बंद व्हावा, क्रशर बंदच झाला पाहिजे ह्या हिशेबाने आम्ही आलो होतो. त्यामुळे आमचे काही मुद्दे आम्ही चाकणकर मॅडमला सांगत होतो. आमच्या सगळ्या फाईल्स वगैरे दाखवल्या, जेणेकरून बफर झोन आहे, आमचे ओढे नाले तिथे तिने तोडलेले आहेत, आमची शेती जवळपास आहे, सगळं सर्व गाव आमचं तिथं वसलेलं आहे, आमची पाण्याची टाकी तिथे आहे. हे सगळं त्यांना मुद्दे समजून सांगत होतो आणि ते आमचं ऐकून घेत होत्या. तोवरच आमचे आपल्या जिल्हाध्यक्ष मेन जिल्हा अधिकारी आपले कलेक्टर ते हे ऐकून घेण्याच्या मनस्थितीत मॅडम असता असताच त्यांना लगेच सांगितलं की मॅडम हा मुद्दा आहे ना तो आबा म्हणजे makarandaaba आमदार यांच्या याच्यात तो चाललेला आहे. याचाच धक्का आम्हा सर्वांना बसला की यांनी अचानक makarandaabांचं नाव का घ्यावं आणि याच्याशी त्यांचा काहीतरी म्हणजे आहे संबंध, हे आम्हाला स्पष्ट होताच मॅडमचं पण भाव भावना म्हणजे चेहऱ्यावरचे भाव बदलले आणि त्यांना असं वाटलं की आता आम्ही यांना उत्तर काय द्यायची. तरी सुद्धा आम्ही एकदम हायपर होऊन सगळ्या महिला म्हणलो, आम्ही पाच सहा जणी विधवा आहोत, एका विधवा महिलेचा तुम्ही प्रश्न सोडवणार आहात की तीन गावांच्या महिलांचा हा विधवा महिला आहेत यांचा सोडवणार आहात? आमची मुलं बाळं उपाशी पडतील, शेती आमची उबणार नाही, आमच्या शेतीवरती मोठं संकट येईल ते क्रशर चालू झालं तर. आम्ही सर्व कडाकडा भांडायला लागलो मॅडम बरोबर. तेव्हा कुठं मॅडम बोलले ऐका मी तुमचं पण ऐकते आणि यांचं पण मला जरा समोरच्या याचं पण काय आहे ते बघते आणि तुम्हाला थोड्याच दिवसात मी निकाल देते, तुमचा हा प्रश्न मी निकाली काढण्याचा प्रयत्न करते. पण आम्हाला सर्वांना या मॅडमला पण माहिती आहे की त्यांनी makarandaabांचं नाव का घ्यावं. मॅडम बोला, आलं की नाही त्यांचं नाव त्याच्यात?
हो, मी कुसगावचे सरपंच आहे. आम्ही हे विषय मॅडम समोर मांडत असताना कलेक्टर साहेब त्यांना म्हटले की यात makarandaabांचा हात आहे, त्यामुळे आम्हाला खूप धक्का बसला आहे ऐकून.
तुम्ही काही उपोषण वगैरे करणार आहात?
जर या पंधरा ऑगस्ट पर्यंत त्यांनी जर आम्हाला काही makarandaabani स्वतःहूनच, मी तर म्हणते आता आमच्या वर्ष आमच्या वाई भागाने त्यांना निवडून दिलेला आहे, जर त्यांनी याच्यावरती निर्णय ठाम घेतला नाही, तो क्रशर बंद केला नाही, तर आम्ही सर्वजण इथेच येऊन आम्ही उपोषणाला बसू. आम्ही इतके आता वैतागलेलो आहोत, आम्ही प्रत्येक प्रशासनाकडे हा- जाऊन हातबल झालेलो आहोत, आम्हाला न्याय मिळालेला नाहीये. तर याची प्रशासनानं आणि सर्व म, राजकीय नेत्यांनी दखल घ्यावी.